इंजिनियर झालेल्या ऋषिकेश पाटील या तरुणाने पुणे येथे इंजिनियर वडेवाले नावाने रुचकर वडापावचं छोटंसं स्टॉल सुरू केलं. आज त्या स्टॉलचं रूपांतर महाराष्ट्रभर अनेक शाखांमध्ये झालंय. इंजिनियर वडेवाला यांची महाराष्ट्रामध्ये तीसपेक्षा जास्त शाखा असून अहमदनगर येथील भिस्तबाग चौक या ठिकाणी सचिन चितळकर यांनी इंजिनियर वडेवाला या शाखेची सुरुवात केली. या शाखेचं उद्घाटन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, युवा उद्योजक सचिन कोतकर, अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीत पार पडला. नगर हे खवय्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि प्रामुख्याने खवय्यांची पसंत असलेला वडापाव चितळकर बंधूंनी इंजिनियर वडेवाला या नवीन दालनाचा शुभारंभ केला. खवय्यांनी अवश्य इंजिनियर वडेवाला या दालनाला भेट द्यावी. वडापाव बरोबरच मिसळ, भजी आणि अनेक प्रकारची खाद्यपदार्थ या दालनामध्ये उपलब्ध असून कुटुंबासाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था या दालनामध्ये करण्यात आली आहे. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुजित झावरे, माजी स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, माजी नगरसेवक निखिल वारे, माजी सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माणिक विधाते, अमित खामकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, दीपाली बारसकर, माजी नगरसेविका शारदा ढवण, आशा कराळे, महेश चितळकर, मनसेचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशीनकर, सामाजिक कार्यकर्ते काका शेळके, राजेंद्र तागड, अशोक मसाळ, पत्रकार निशांत दातीर, अरुण वाघमोडे, प्रसाद शिंदे, संतोष म्हस्के, रोहित भुजबळ, सुभाष लोंढे आदी यावेळी उपस्थित होते.
गणेशजी चितळकर व सचिन चितळकर या दोन तरुणांनी, विशेषतः चितळकर परिवाराने आज नगर शहरातील आपल्या शहराचं पाईपलाईन रोडचं उपनगर, या उपनगरामध्ये इंजिनियर वडेवाला म्हणून हे एक नवीन फ्रँचायझी या ठिकाणी आज त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमाकरता अनेक मान्यवर त्यांना शुभेच्छा देऊन गेलेल्या आहेत. खरं तर चितळकर परिवार हा नगर शहर असेल, नगर तालुका असेल, याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक असणारा परिवार आहे. मग ते आपल्या परिवारातले अनेक सदस्य ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी त्यांनी एक चांगले एक संबंध वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या माणसांशी निर्माण केले, एक व्यावसायिक प्रगती केली आणि या प्रगतीबरोबर कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो तर आपल्याला नावलौकिक हे सातत्याने जोपासलं पाहिजे आणि म्हणून संपूर्ण या चितळकर परिवाराने एक चांगलं नावलौकिक हे समाजामध्ये काम करत असताना सातत्याने त्याला जोपासलेलं आहे आणि म्हणून त्या जोपासलेल्या नावाबरोबर त्यांनी आज हे नवीन फ्रँचायझी या ठिकाणी सुरू केली. त्याकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
की आपण आज तुम्ही इथं सुरुवात केली, कुठलाही छोटा मोठा जरी व्यवसाय सुरू झाला तरी चार दोन लोकांना एक रोजगार निर्माण होत असतो आणि तुमच्या माध्यमातून आज तुम्ही जर एक स्वतः व्यवसाय सुरू केला तरी तुमच्या माध्यमातून आज एक रोजगार निर्मिती झालेली आहे. त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार देखील व्यक्त करतो की अशीच सातत्यानं काही ना काही उपक्रम, व्यावसायिक उपक्रम प्रत्येक युवकांनी राबवले पाहिजेत की ज्याच्यातनं एक व्यवसाय निर्मिती होती. आणि म्हणून आज तुम्ही एक चांगली भरारी घेतली. खरं तर हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास तीस आउटलेट्स या इंजिनियर वडेवाल्यांचे आहेत आणि तुम्ही आज ते नगरपर्यंत देखील आणलेलं आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून त्यांच्या नकाशावरती आपलं नगर शहर देखील आलंय. तर तुमच्या सर्व व्यवसायाच्या प्रगतीकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. संपतदादा बारसकर असतील यांच्या वतीनं, डॉक्टर सागर बुर्डे असतील यांच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला या व्यावसायिक उपक्रमाकरता मनपूर्वक शुभेच्छा. तुमची अशीच प्रगती होत राहो. तुम्ही याच्यावरनंच आमचा अनेक वेगवेगळ्या फ्रँचायझी नगरपर्यंत आणाव्यात अशीच सदिच्छा या ठिकाणी बाळगतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
इंजिनिअरिंग वडेवाले याच्या शाखेच्या शुभारंभ प्रसंगी माननीय कर्डिले साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला व आमचे मार्केट कमिटीचे उपसभापती रमाजी सुळ, गणेशजी आनंदकर, नितीनजी रासकर व इतर मान्यवर व आपले झावरे साहेब महाराज, भुवन महाराज व बाकी सर्व मित्र परिवार व संजय दाते साहेब. दाते साहेबांचं नाव घेतलं म्हणजे सगळ्यांची भीती मरून जात असते. सर्व पत्रकार बंधू, चितळकर साहेबांचा जर इतिहास पाहिला तर साहेब आमचं हॉटेलचं फाउंडेशन त्यांनी केलं, हे कोणाला माहिती नाही. उदयनराजे बांधण्यामध्ये सगळ्यात मोठा त्यांचा हातभार. तेव्हापासून जवळजवळ वीस वर्षापासून आमच्या त्यांचे कौटुंबिक कौटुंबिक संबंध आहे. तरी चला इंजिनियर वडा वडेवाले हे एक वेगळं नाव घेऊन एक मार्केटमध्ये उतरल्यावर व्यवसाय कसा करायचा हे आमच्याकडून ते शिकले. आता इथे व्यवसायाच बोललेलं बरं, दाते साहेब बरोबर ना? बाकी जास्त बोलले हा. <laughs> तर हा वेळ पण नाही, तर प्रत्येकाने आपल्या आपला आमच्या संदीपदादांच्या वतीने, भाऊ भाऊदाजी कोतकर साहेबांच्या वतीने आपल्या ह्या व्यवसायाला आमच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व चितळकर साहेब, आपण जरी तिकडनं इकडे आलो असतो, तसं तुम्ही इथे व्यवसाय करायला आले तसं आम्ही पण पुण्यात व्यवसाय करायला गेलो. आपला व्यवसाय कसा करायचा हे आपल्याला काय कोणी बाकी सांगायची आणि शिकवायची काही गरज नसते. आपण प्रामाणिकपणाने व व्यवसाय जर केला तर कुठल्याही व्यवसायाला अडचण येत नसते. अशा आमच्या कोतकर साहेबांच्या आणि संदीपदादांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात यशस्वी होतो. तसं तुम्ही पण आता आपला कंस्ट्रक्शन व्यवसाय सोडून आता नवीन व्यवसायात सुरुवात केली, यासाठी आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीने तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आपण मनातली कुठलीही भीती बाळगायची गरज नसती. आम्ही पण पुण्यात गेल्यावर आम्हाला असं वाटत होतं की आपण व्यवसाय करू शकतो का, पण ज्या वेळेस आपण बिगारी काम करणारे लोक आहेत, आम्ही खोडे तुम्हाला सांगतो सगळ्यांना, आता यांचं काम वेगळं आहे, हे राजकीय लोक आहेत, त्याच्यामुळं पुढं फावडं कसं भरायचं हे आम्हाला तर सांगायची सगळ्यांची काही गरज नाहीये. आम्ही बिगारी काम करत असताना फावडं कुठल्या पद्धतीने भरायचं ते पण आम्ही चांगलाच माल भरून घेतो. ते फक्त राजकीय लोकांना बाकीचा माल भरायची गरज असते. महाराज बरोबर आहे ना? आमचे मार्गदर्शक बाळूमामा पवार हेही उपस्थित झाले, त्यांचंही चितळकर कुटुंबाच्या वतीने स्वागत करतो व आपण हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करा. कुठलीही अडचण आली तर आम्हाला कधीही रात्री अपरात्री कधीही फोन करा, आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभा आहोत. काय होतं, ग्रामीण भागातून माणूस आला शहरात का थोडी मनामध्ये धाकधूक असती, त्याच्यामुळे तुम्ही काही कुठली काही विचार करायची काही भीती मनात ठेवायची गरज नाही. आता बाळूमामा पण आले, आता ढवल महाराज पण होते, दाते साहेब पण दाते साहेब पण आहेत, त्याच्यामुळे आपण सगळे तुमच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभा आहोत व आपला व्यवसाय भरभराटीने चालणार आहे, त्या बाबतीत कुठलीही शंका राहणार नाही. व आमच्या कोतकर कुटुंबाच्या वतीने पुन्हा आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
उपस्थितीत नगर शहराच्या वैभवामध्ये एक अनोख्या नावाने भर पडत आहे, म्हणजे इंजिनियर वडेवाले या खाऊ गल्ली म्हणा किंवा हॉटेल म्हणा, या संपूर्ण दालनाचा आताच आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला आणि या निमित्ताने इथं उपस्थित असणारे सर्वच चितळकर परिवार यांच्या विनंतीला मान देऊन आलेले आपश्रेष्ठ मान्यवर, सर्व सगळे सोयरे, मित्र परिवार, सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक सर्व क्षेत्रातून आलेले मान्यवर व उपस्थित असणारे भिस्तबाग चौक आणि परिसरातले सर्व नागरिक, ग्रामस्थ, सर्वांचे मी चितळकर परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वजण या नवीन दालनाला शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज अतिशय आनंद वाटतोय की एक अनोखं नाव पहिल्यांदाच कोणीतरी ऐकलं असेल आणि जेव्हा मी प्रोफेसर चौकात बोर्ड लागला त्यावेळेस पहिल्यांदाच पाहिलं. मी म्हणलं इंजिनियर वडेवाले आता हे नवीन काहीतरी आपल्या नगर शहरामध्ये होत आहे आणि नाव पाहिल्याच्या नंतर अतिशय आनंद वाटला की इंजिनियर वडेवाले म्हणजे फक्तच नाव आलं नाही, पण खरंच इंजिनिअरिंग पूर्ण करून वडापावचं दुकान टाकले हे आता मला कुठेतरी आल्याच्या नंतर लक्षामध्ये आलं. निश्चितपणे व्यवसाय आपला समाज व्यवसाय करत असताना एक चांगलं तरुण वर्ग आज आपण पाहतो की पंधरा वर्ष अगोदरचा काळ वेगळा होता, पण एवढ्या पाच पाच आठ वर्षामध्ये भरपूर तरुण मुलं, म्हणजे विशेष करून ग्रामीण भागातले तरुण मुलं त्यांच्या आपापल्या गावासारख्या ठिकाणी असू, ग्रामीण भागात असू किंवा शहरासारख्या ठिकाणी असू, प्रत्येकजण हा कुठला ना कुठला आपण काहीतरी केलं पाहिजे. बारावी शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न येतो की आपण काहीतरी केलं पाहिजे. हा प्रश्न खरं म्हणजे तरुण काळामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की हा कुठेतरी मनात प्रश्न आला तर दुसऱ्या दिवशी लगेच तो तरुण मुलगा कामाला सुरुवात करतो, कुठेतरी हातपाय हलवायला चालू करतो की आपण आता कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे. त्याच अनुषंगाने खरं म्हणजे आज गणेशराव असतील आणि सचिनराव असतील यांनी खरं म्हणजे दोघांनी विचार करून आपण व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरत असताना फक्त कुठेतरी एक व्यवसायावर व्यवसायावर अवलंबून न राहता आपण समाजामध्ये आपण दोघं जण आहोत, आपला परिवार मोठा आहे, आपल्याला मार्गदर्शन त्यांचे वडील आहेत, हे असा मनामध्ये विचार ठेवून त्यांनी खरं म्हणजे हा व्यवसायाला सुरुवात केली. शिक्षण पूर्ण घेतलं हे आनंदाची गोष्ट आहे. त्या क्षेत्रामध्ये पण उद्या वेळोवेळी जिथे जिथे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये काम करायची वेळ येईल तिथं तिथं खरं म्हणजे आता पण भरपूर साईट चालू आहेत, भविष्यात पण हे काम ते त्यांच्या माध्यमातून चालू ठेवणारच आहेत. आणि आज
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.